ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका सुईणीला बोलावून आणलं अगं अगं सुणी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईणीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली तेव्हा ती सुण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागलं तेव्हा मला कळव मी तुझं बाळंतपण फुकट करेन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तर तिथपर्यंत काही कळणार नाही असे गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देई असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे तसे दिवस जात होते त्याप्रमाणे डोहाळ्याचे डंभ केले पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली इकडे बाईचं पोट दुखू लागलं सुईणीला बोलावून आणलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाईबाई बाई तुझी ही पहिली खेप डोळे बांधलेस तर भिणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाली सुई निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतण झाल्याची बातमी पसरली मुलाचे कोड कौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जीवती आई माते जिथे माझं बाळ असेल तिथं कुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवड लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज केलं तांदुळाचं धु दु, धुणं वलांडणं बंद केलं इकडे राजपुत्रा मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणालं कोण्या पापानं माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भय निर्भल काय हे ऐकून राजा मागे परतला घरी येऊन आपल्या आईपासून काशी जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊन आला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दर दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण गं मेलं वाटेत पसरला आहे जिवती उत्तर करीते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजला आहे मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणांना येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्या रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी तो घ्यायला दोन हात वर झाले असं होण्यामागचं कारण त्या ब्राह्मणाने विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बाया पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे यामागचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाचं मावंद केलं त्या शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझं नेम पुष्कळ आहे ते पाळलं तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथं तांदुळाचं धुणं होतं ते काढून तिनं तिथं सारवून त्यावरती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथे बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून कान्हा फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या ह्या ह्याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठेना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आई राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यातसुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तसा तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी स्फळ संपूर्ण